नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. मी प्रीती, राहणार छत्रपती संभाजीनगर. तर इथे आपला दिवस मावळलेला आहे. आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथे दिवस खूप छान प्रकारे खूप चांगला मावळलेला होता. त्यासाठी पहिला शूट आकाशाचा घेतला आणि इथे तुम्हाला घेऊन आलेली आहे माझ्या सुंदर सुंदर झाडांजवळ. तर झाडांना मी अजिबात हात लावणार नाही आहे, कारण की सायंकाळ झालेली आहे. तर हे आता झोपलेले आहेत आणि कुणालाही झोपलेल्या व्यक्तीला किंवा कोण्या जनावर असो काही असो त्यांना उठवणं हे बरोबर नाही आहे. तर इथे पिक्चर लागला होता चुपचुपके, तर आम्ही तो पिक्चर बघितला. तसं तर बघितलेलं खूप वेळच आहे. आणि इथे आम्ही बाहेर आलो बाजूच्या घरामध्ये, तर तिथे हा बैल राजेला घेऊन आले होते आणि हा त्यांचा स्वतःचा आहे. तर इथे ह्या वहिनी आहेत, तर यांनी त्याची पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता, त्याला हळद कुंकू करून त्याची चांगली त्याची आरती ओवाळलेली आहे. हा त्यांचा स्वतःचा आहे. त्यांच्याकडे गाई, म्हशी, शेळ्या, मेंढी भरपूर काही आहे. जातीने ते धनगर आहेत. तर याची पूजा बघा. आता याला चांगला गोड असा प्रसाद खाऊ घातलेला आहे. त्यांच्या पाया पडलेल्या आहेत, त्यांना नमन केलेलं आहे. आणि हे बघा, त्याला चांगल्या प्रकारे तिलक पण करत आहे. आता हो झाला. आता याच्यानंतर एक छोटासा आहे, त्याला पण घेऊन आलेले आहे. त्यांच्याकडे असे तीन आहेत, एक मोठा आहे, हा हा एक छोटा आहे आणि याच्यापेक्षाही एक आणखीन एक छोटा आहे. हे बघा, अशा प्रकारे याला यांना सजवून यांना देवदर्शन देऊन नंतर यांना घरी घेऊन आलेले आहेत. आणि घरी देखील त्यांची चांगली ओवाळणी, त्यांची पूजा करून त्यांचे पाय पडलेले आहेत, कारण की हे त्यांचं त्यांच्यासाठी देवासमान असतात. हे बघा, असा हा प्रसाद आहे, तो आता ते याला खाऊ घालणार. हे बघा, तर अशा प्रकारे आमच्याकडे बैलपोळा हा साजरी केला जातो. इशिकालाही थोडंसं कुंकू त्यांना लावायचं होतं, तर इशिकाने देखील बैल राजाला कुंकू लावलेला आहे. घाबरत होती मारतं की काय, पण हे खूप सुंदर आणि खूप छान आहे, मारत अजिबात नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये.